ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. आपला भारत देश कृषीप्रधान देश. आपण बघतो की शेतकरी हा शेती व्यवसाय करत असताना पशुपालनही करतो. त्याचे पशु त्याच्यासाठी खूप महत्त्वाचं धन आहे, कारण नैसर्गिक आपत्ती जेव्हा येते तेव्हा हेच पशुधन जिवंत बँक म्हणून कार्य करतं. बरं, आता झालं काय, हवामानामध्ये बदल होत आहेत. या बदलांचा परिणाम या पशूंवर होतो. कधी अतिशय उष्ण वातावरण, पावसाची अनियमितता, वाढती रोगराई आणि यामुळे पशूंचं आरोग्य बिघडतं आणि परिणामी उत्पादनात घट होते. आता असं होत असताना या सगळ्या परिस्थितीचा सामना कसा करायचा, पशूंना कसं संरक्षण द्यायचं, त्यांचं आरोग्य कसं जपायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या कार्यक्रमातनं घेणार आहोत. आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे हवामान बदलानुसार पशुधन संरक्षण आणि याविषयी माहिती देण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलंय डॉक्टर अमोल भालेराव यांना. शास्त्रज्ञ कृषि विस्तार, भारतीय पशुचिकित्सा अनुसंधान संस्थान, प्रशिक्षण आणि शिक्षण केंद्र पुणे या ठिकाणी ते कार्यरत आहेत आणि गेली अनेक वर्ष हवामान बदलावर खूप सखोल असा अभ्यास ते करतायत, जेणेकरून त्याचा फायदा सगळ्यांना होईल. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं खूप मनपूर्वक स्वागत.
नमस्कार मॅडम.
एक अत्यंत महत्त्वाचा विषय आज आपण घेतलेला आहे, तर हा विषय घेत असताना पशुधनाचं महत्त्व आपण आपल्या भाषेत कसं विशद कराल?
आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि त्यामध्ये आपली जी पशुपालक आहेत यांचं सुद्धा खूप मोठं योगदान आहे. आपल्या देशामध्ये जवळपास 20 दशलक्ष पशुपालक आहे आणि आपल्या कृषी क्षेत्राचा जो GDP आहे त्याच्यामध्ये त्यांचं जवळपास 30% योगदान आहे. हे बघा, जर आपण आकडेवारी बघितली तर आपल्या लक्षात असं येईल की दूध उत्पादनामध्ये आपल्या देशाचा जगात प्रथम क्रमांक आहे. जवळपास 239 दशलक्ष टन एवढं दूध आपण उत्पादन करतोय. त्यानंतर अंडी उत्पादनामध्ये सुद्धा आपला जगात दुसरा क्रमांक आहे. जवळपास 142 बिलियन अंडी आपल्या देशात पशुपालन शेतकरी जे आहेत, आपले पशुपालक शेतकरी, पक्षीपालक शेतकरी ते तयार करताय. त्याच्यानंतर मांस उत्पादनामध्ये सुद्धा आपला जगात 5वा क्रमांक आहे.
आणि जर आपण मागच्या वर्षी बघितलं तर जवळपास 37,000 करोड रुपयांचं पशुपालक क्षेत्राचं आपलं निर्यात आहे. ही आकडेवारी बघून आपल्या लक्षात येतं की हे क्षेत्र किती मोठं आहे आणि जर हवामान बदलाचे दुष्परिणाम आपल्या पशुपालक शेतकऱ्यांना त्रास देत राहिले तर खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान होऊ शकतं.
जगाच्या पातळीवर पशूंच्या बाबतीत आपण अनेक बाबतीत आघाडीवर आहोत, पण तुम्ही म्हणालात की हवामानातला बदल हा त्रासदायक ठरू शकतो.
हां,
आता हवामान बदल जर नेमका सांगायचा झाला तर एक शास्त्रज्ञांच्या दृष्टिकोनातनं तो काय आहे, काय सांगाल?
हवामानाचे बदल नैसर्गिक कारणामुळे पण होतात आणि मानवी क्रियाकलापांमुळे सुद्धा होतात. परंतु गेल्या 100-150 वर्षामध्ये जी औद्योगिक क्रांती झाली आणि त्याच्यासोबतच जो जीवाश्म इंधनाचा भरमसाठ वापर झाला त्यामुळे कार्बन डायऑक्साईड, नायट्रस ऑक्साईड आणि मिथेन यासारख्या ग्रीन हाऊस गॅसेस त्यांचं प्रमाण खूप वाढलं आणि त्यामुळे आपल्या पृथ्वीचं जे सरासरी तापमान आहे ते वाढते. हे बघा, एक उदाहरण सांगू इच्छितो की वर्ष 2011 ते 2020 या 10 वर्षामध्ये याच्या तापमानाची तुलना जर आपण वर्ष 1850 ते 1900 या वर्षांशी केली तर आपल्या पृथ्वीचं सरासरी तापमान हे जवळपास 1.1% वाढलंय आणि आपल्याला ही वाढ खूप नुकसानकारक ठरू शकते, कारण याचे जे दुष्परिणाम आहे ते आपल्या अन्न सुरक्षेवर, खाद्य सुरक्षेवर, पाणी सुरक्षेवर, आपलं जे जीवनमान आहे, आपलं जे आरोग्य आहे, आपली समाजव्यवस्था आहे, या सर्व घटकांवर, अर्थव्यवस्थेवर विशेष करून नकारात्मक परिणाम घडवू शकतं.
आता या नकारात्मक परिणाम हा सगळ्याच जीवसृष्टीवर होतो आहे, तर हवामान बदलाचा आणि पशुधनाचा एकूण जर संबंध सांगायचा झाला आणि एक प्रकारे कशा प्रकारे हे पशुधनाला नुकसान हा बदल करतोय?
आपलं जे पशुधन आहे त्यांचं आरोग्य आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे जर आपल्याला उत्पादन व्यवस्थित पद्धतीनं घ्यायचं आहे. परंतु या ज्या वातावरणातील बदलांमुळे काय होतंय की त्यांचं जे आरोग्य आहे, त्यांचं जी प्रकृती आहे ती बिघडते. आता मी तुम्हाला एक उदाहरण देऊ इच्छितो की तापमानाची जी वाढ कधी कधी खूप जास्त होते किंवा कधी कधी खूप कमी जाते, याच्यामुळे आपल्या पशूंवरती ताण येतो, त्यांच्या आरोग्यावरती अशा पद्धतीनं दुष्परिणाम होतो की ते व्यवस्थित दूध देऊ शकत नाही किंवा त्यांची मांसासाठी व्यवस्थित जी त्यांची क्षमता आहे, जेवढं ते देऊ शकतात तेवढं आपल्याला मिळत नाही. आणि रोगराई, या वातावरणातील बदलांमुळे रोगराईचं प्रमाण खूप वाढतंय. आता जसं आपण काही वर्षापूर्वी बघितलं की कोरोना एक खूप मोठी लाट आली आणि त्यानंतर लगेच पशूंमध्ये सुद्धा लंपी स्किन डिसीजची लाट आली, ज्यामध्ये डास आणि कीटकजन्य जसे माशा ज्यांना आपण म्हणतो यांच्यामुळे आपल्या पशुधनाला खूप त्रास झाला. तर अशा प्रकारच्या ज्या साथी आहेत त्या वातावरणाच्या बदलामुळे, आर्द्रतेच्या बदलामुळे येत जातात. काही बुरशीजन्य आजार येतात आणि या सर्व गोष्टींमुळे काय होतंय की आपलं जे पाऊसमान चक्र आहे त्याच्यावरती सुद्धा थोडा नकारात्मक परिणाम पडतोय. जसा आला पाहिजे तसा पाऊस आपल्याकडे व्यवस्थित पडत नाही. कधी कधी खूप जास्त येतो, ओला दुष्काळ होतो, कधी कधी कोरडा दुष्काळ होतो. मग पशूंना, आपल्या पशुधनाला व्यवस्थित पोषण भेटत नाही. जर त्यांना त्यांचं पोषण व्यवस्थित भेटलं नाही तर ते आपल्याला उत्पादन देऊ शकत नाही. आणि याच्याही पेक्षा जर ते पूरजन्य परिस्थिती असले किंवा खूप जास्त परिणाम, खूप मोठ्या प्रमाणात जर दुष्काळ असेल तर मात्र त्यांच्या जीविताला मग त्याचा धोका पोचतो. मग या सर्व गोष्टीमुळे जो आर्थिक फटका बसतो तो आपल्या गरीब, अल्पभूधारक आणि जे छोटे पशु शेतकरी आहे त्यांना हा त्रास सोसावा लागतो.
बरोबर आहे. आपण खूप विस्तृत आणि छान सांगितलं, पण आपण जर सखोल आणखीन याविषयी समजून सांगायचं झालं की एकूणच हवामानाचा बदल आणि पशुपालन आणि पशु यांचा एकमेकांशी कितपत असा घनिष्ठ संबंध आहे की त्याचा एकमेकांवर खूप परिणाम होतो, काय सांगाल याविषयी?
जे आपलं पशुपालन क्षेत्र आहे त्याचा आणि हे जे हवामान बदलतंय यांचा अगदी जवळचा आणि गुंतागुंतीचा संबंध आहे. ज्या प्रकारे बदलत्या हवामानामुळे आपल्या पशुधनावर दुष्परिणाम होत आहे, तसंच मी तुम्हाला आधी सांगितलं की जे ग्रीन हाऊस गॅसेस आहे त्यांच्यामुळे वातावरणात बदल होतोय. तर या ग्रीन हाऊस गॅसेसमध्ये एक वायू आहे, त्याचं नाव आहे मिथेन. आणि हा मिथेन जवळपास 30% त्याचं उत्सर्जन हे आपल्या रवंथ करणाऱ्या प्राण्यांमुळे होत आहे. हे जे रवंथ करणारे प्राणी जेव्हा अन्न खातात तेव्हा त्या अन्नातील संयुगांचं विघटन त्यांच्या पोटात जे सूक्ष्मजीव असतात ते करतात आणि यातून मिथेन वायू हवेमध्ये सोडला जातो, ढेकराद्वारे सोडला जातो. आणि जर तापमान वाढलं तर मग आपले जे रवंथ करणारे प्राणी हे अजून जास्त प्रमाणात हा मिथेन गॅस सोडतात. असा हा त्यांचा संबंध आहे. याच्यासाठी आपल्याला ते मिथेन उत्सर्जन कमी व्हावं आणि आपलं पशुधन सुद्धा आरोग्यदायी राहावं या पद्धतीनं त्यांच्या आहाराची उपाययोजना करावी लागेल. एक संशोधन असं सांगतंय की जर समुद्री शेवाळ आपण आपल्या पशूंना आहारात विशिष्टपणे दिलं तर जवळपास 80% मिथेनचं उत्सर्जन कमी होऊ शकतं.
बरं.
जर आपण उच्च प्रतीचा आहार त्यांना दिला तर 15% मिथेन वायूचं उत्सर्जन कमी होऊ शकतं. या सर्व उपाययोजना आता आपल्याला हळूहळू कराव्या लागणार आहेत.
आमची माती आमची माणसं.
उपाययोजना करत असताना ज्या गोठ्यांमध्ये हे पशुधन राहतं तर ते गोठे सुद्धा आपल्याला काही विशिष्ट पद्धतीचे भविष्यात असणं गरजेचं आहे की आहे त्या पद्धतीत चालणार आहे?
आपण जर हल्लीची परिस्थिती बघितली मॅम, तर गावाकडे ग्रामीण भागामध्ये जे पारंपरिक पद्धतीचे गोठे आहेत त्याच्यामध्येच पशुपालन केलं जातंय. परंतु जर आपल्याला आता भविष्यातील समस्यांना समोर जायचं असेल, त्यांना तोंड द्यायचं असेल, तर मात्र आपल्याला आता गोठ्यांची जी परिस्थिती आहे, त्यांची जी रचना आहे ती बदलावी लागेल. त्यामध्ये आपल्याला म्हणजे तापमान नियंत्रित गोठे बनवावे लागतील की ज्यामध्ये आपले जे पशु आहे त्यांना वातावरणामध्ये जो तापमानात बदलाव होतोय त्याचा जास्त त्रास होणार नाही. मग या गोठ्यांमध्ये आपल्याला आहे ना मॅम, सगळ्यात पहिले स्मार्ट सेन्सर लावावे लागतील. ते उपकरण आपल्याला सांगतील की तापमान किती वाढतंय आणि ते आपल्या पशुसाठी योग्य आहे की नाही आहे. आणि जर तापमान वाढलं तर माझं असं मत आहे की आपण जे पशुचे गोठे आपल्या त्याच्यावरती सोलर पॅनल लावू शकतो आणि ती सौर ऊर्जा वापरून सोलर पंखे, सोलर कूलर या गोष्टी वापरून तिथलं तापमान कमी करू शकतो. काही काही ठिकाणी मोठ्या खिडक्या ठेवून किंवा एक्झॉस्ट फॅन लावून सुद्धा आहे ना एक वायुविजन प्रणाली निर्माण करता येऊ शकते, जी हवा खेळती ठेवेल आणि तिथलं तापमान पशूंसाठी त्यांना जसं हवं तसं आल्हाददायक पद्धतीनं राहील. या गोठ्यांमध्ये आपल्याला काही स्वयंचलित जसं पाणी व्यवस्थापन करतो तशी व्यवस्थापन करावी लागेल. जर तापमान वाढतंय, उष्माघाताचे चान्सेस आहे, तर अशा वेळेस पशूंना ज्या वेळेला पाहिजे ते त्या स्वयंचलित भांड्याजवळ जाऊन पाणी पिऊ शकतात. अशा पद्धतीनं जर आपण काही व्यवस्था केली तर पशु आपली वाट नाही पाहणार, ते स्वतःच जाऊन त्यांच्या पद्धतीनं पाणी पिऊ शकतात, त्यांची गरज भागवू शकतात. आणि या गोठ्यांमध्ये जर शक्य झालं तर आपल्याला जलशुद्धीकरणाची पण व्यवस्था करावी लागेल. कारण गावामध्ये कित्येक वेळा काय होतंय की मोठे हौद असतात, तिथं गावातील सर्व पशु येऊन, गायी वगैरे येऊन पाणी पितात. परंतु ही जी रोगराई चालू आहे, कित्येक आजार हे संसर्गजन्य असतात. मग त्याच्यामुळे आपली गुरंढोरं ही इतरांच्या सोबत जेवढी कमी राहतील तेवढं चांगलं असेल. मग आपणच जर ती गुणवत्ता असलेली पाण्याची व्यवस्था आपल्या गोठ्यात केली तर हे आपल्या पशुधनासाठी चांगलं राहील. आणि जर तीव्र उन्हाळा असेल, आपलं जे हवामान खातं आहे ते सुद्धा आपल्याला अंदाज देत असतं की तापमान वाढणार आहे आणि आपल्याला सुद्धा त्याचा अंदाज येतो की हे एवढं तापमान आपल्या पशूंना सोसवणार नाही. मग अशा वेळेस आपण त्यांना चरायला बाहेर न सोडलेलं बरं. जी दुपारची वेळ असते 11 ते 4, या वेळेत शक्यतो आपले पशुधन आपल्याच गोठ्यामध्ये सुरक्षित ठिकाणी ठेवलेलं आपल्यासाठी कधी फायद्याचं ठरेल.
नक्कीच, म्हणजे आपण आपली स्वतःची जशी काळजी घेतो की उन्हाळ्यात वातावरण थंड ठेवण्याचा घरात प्रयत्न करतो, तसं गोठ्यांमध्ये देऊन पाण्याची व्यवस्था करून आणि उन्हाच्या वेळा टाळून तुम्ही तुमच्या पशूंचं संरक्षण हे भविष्यात करणं आता गरजेचं झालेलं आहे.
हो मॅडम.
एक महत्त्वाचा विषय आपण म्हणालात की पाण्याचं पण काळजी घेणं, स्वयंचलित असणं महत्त्वाचं आहे. तर एकूणच पाण्याचं व्यवस्थापन कसं असावं?
मॅडम, माझं असं प्रांजळ मत आहे की आपले जे सर्वच शेतकरी आहे, जे पीक उत्पादन करतात किंवा पशुपालन करतात, त्यांना सर्वांना जलसंधारण या कार्यामध्ये आता सहभाग घ्यावा लागणार आहे. पाण्याविना आपण शेती किंवा पशुपालन करू शकणार नाही आहे आणि दिवसेंदिवस हे जलचक्र जे बदलतंय याच्यामुळे कदाचित आपल्याला पुरेसा पाऊस मिळेलच याची शाश्वती कमी राहील. तर जेव्हा जेव्हा आपल्याकडे पाऊस होईल तेव्हा तेव्हा आपण जर रेन वॉटर हार्वेस्टिंग स्ट्रक्चर बनवले, जलसंधारणाचं कार्य केलं, तर ते पाणी आपण नंतर पिकांसाठी सुद्धा आणि पशूंसाठी सुद्धा वापरू शकतो. सर्वात महत्त्वाचं, शेततळी निर्माण करणं ही सुद्धा एक काळाची गरज आहे. ते जे पाणी असेल ते आपल्यासाठी लाईफ सेव्हिंग वॉटर असेल, मग ते आपण पशुधनासाठी वापरू शकतो किंवा आपल्या पिकांसाठी पण वापरू शकतो. त्याच्यानंतर आपण जो चारा पिकवतोय त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला आहे ना ठिबक सिंचन करणं किंवा कमीत कमी पाण्यामध्ये ती पिकं उगवणं हे कार्य करावं लागणार आहे, जेणेकरून पाण्याचा अपव्यय होणार नाही. आणि मी तर सर्व पशुपालकांनाही विनंती करेल की जे पाणी आपण आपल्या पशूंना पाजतोय त्याची कृपया चाचणी करून घ्या, जेणेकरून जर त्या पाण्यात काही त्यांच्या आरोग्याला त्रास देणारे तत्व असतील तर योग्य ते परीक्षण करून आपण ते पाण्यात बदल करू शकतो, जलशुद्धीकरण यंत्रणा लावू शकतो.
पाणी जर शुद्ध आणि स्वच्छ असेल तर आपल्या पशूंना जलजन्य आजार होणार नाही, संसर्गाचे आजार होणार नाही. याच्यासाठी पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचं आहे. आणि जे आपल्याकडे गोठ्यांमध्ये सुद्धा आपण ज्या टाक्या वगैरे करतो किंवा हौद करतो त्यांची वारंवार नियमितपणे सफाई करणं गरजेचं आहे. कारण जर त्यांचं आरोग्य योग्य असेल, पाणी व्यवस्थापन योग्य असेल तरच ते सुदृढ राहतील आणि भविष्यात जर काही ताण आला तर त्याला ते सामोरं जाऊ शकतात.
म्हणजे शुद्ध जल जनावरांसाठीही फार महत्त्वाचं आणि गरजेचं आहे.
हो मॅडम.
आता तापमान हवामान बदलतं आहे, तर त्यामध्ये जर दुष्काळजन्य परिस्थिती भविष्यात निर्माण झाली तर चारा हा एक महत्त्वाचा घटक, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं?
जे आपले पशुपालक शेतकरी आहे त्यांच्या सगळ्यांसाठी माझी ही विनंती असेल की त्यांनी शक्यतो आपली चारा पिकं स्वतः उगवण्याचा, आपल्या शेतामधलं काही क्षेत्र राखीव ठेवून उगवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि यामध्ये जे दुष्काळ सहिष्णू चारा पिकं आहे, दुष्काळजन्य परिस्थिती जरी निर्माण झाली किंवा पाण्याची उपलब्धता जरी कमी असली तरी पण ही पिकं उगतील आणि आपल्या पशुधनासाठी चारा हा त्यावेळेस निर्माण होईल. अशा पद्धतीची ज्वारी, बाजरी किंवा लुसण हे आपल्याला चारा पिकं घ्यावी लागतील. आणि मग त्याच्यानंतर ना एकाच चारा पिकावर आपण अवलंबून नसलं पाहिजे. बहुविध प्रकारचा, विविध प्रकारचा जर आपण चारा लावला तर हवामानातील बदलामुळे जर एखादी चाऱ्याचं पीक नाही आलं तर आपण दुसरा चारा घेऊन आपल्या पशूंना देऊ शकतो आणि त्यांचं योग्य ते पोषण करू शकतो. बरं, यामध्ये अजून एक असं आहे मॅम की जे छाया देणारे वृक्ष आहे आणि त्यांच्या छायेसोबतच आपण त्यांचा पाला जर दुष्काळजन्य परिस्थितीत आपल्या पशूंना देऊ शकलो, उदाहरणार्थ आंबा आहे, फणस आहे, शमी आहे, बाबूळ आहे, अशा वनस्पतींची, अशा वृक्षांची लागवड करणं सुद्धा खूप गरजेचं झालंय की त्याच्यामुळे आपल्या पशूंना छायासुद्धा मिळेल. हे जर आपण योग्य व्यवस्थापन केलं तर दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये आपण त्यांना योग्य प्रकारचा चारा देऊन त्यांचं पोषणावरती लक्ष देऊ शकतो. भविष्यामध्ये जसं आपण म्हणतो की एकत्र येऊन समुदायाच्या चारा छावण्यांची सुद्धा आपल्याला निर्मिती करावी लागू शकते. मग आपल्या गावामध्ये किंवा आपल्या ज्या पंचक्रोशीच्या क्षेत्रामध्ये जर आपल्या पशुपालक शेतकऱ्यांनी सहकार तत्वावर एकत्र येऊन या चारा छावण्या तयार केल्या आणि तशा चाऱ्याची सोय केली तर मग आपण दुष्काळाला म्हणजे जास्त त्रास न होता सामोरं जाऊ शकतो.
सामोरे
आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एक खूप छान बदल घडलेला आहे. मुरघास जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर तयार होत आहे काही काही ठिकाणी. हा एक म्हणजे स्तुतीपर उपक्रम आहे. मी सर्व पशुपालक शेतकरी बांधवांना ही विनंती करेल की जर आपण मुरघासच्या मार्फत जेव्हा आपल्याकडे जास्त चारा असतो त्याचं जर मुरघास बनवून साठवून ठेवलं तर आपला निश्चितच फायदा होईल, कारण त्याच्यामुळे चाऱ्याचे पोषण तत्व वाढतात आणि दूध उत्पादन थोडं चांगल्या पद्धतीने होतं, जास्त होतंय. मग ह्या अशा प्रकारच्या उपाययोजना आपल्याला सर्वांना कराव्या लागणार आहे.
नक्कीच आहे. आता एक आणखीन महत्त्वाचा मुद्दा की ज्यामुळे पशुधनाची खूप हानी होते, रोगराई.
हो,
तर या रोगराईला कसं काय सामोरं जायचं?
रोगराईचे जे प्रकार आहे म्हणजे हे कधीही येऊ शकतात आणि कित्येक रोगराईचे जे प्रकार आहे ते पशूंमधून मानवाला जास्त भेडसावत आहे. जसं स्वाईन फ्लू झालं, बर्ड फ्लू झालं, लंपी स्किन डिसीज आहे, कीटकजन्य आजार आहे. तर या सर्व गोष्टींवर नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्याला सतर्क असणं खूप गरजेचं आहे. याच्यासाठी पशूंची आरोग्याची वेळोवेळी तपासणी करणं गरजेचं आहे. त्यांचं लसीकरण हे न चुकता आपण योग्य वेळेवर केलं पाहिजे. पशूंमध्ये जे डिवॉर्मिंग केलं जातं पावसाळ्याच्या आधी आणि पावसाळ्याच्या नंतर, ते सुद्धा न चुकता केलं गेलं पाहिजे. आणि जिथून जिथून संसर्ग होण्याची शक्यता आहे त्या स्थानांपासून आपल्या पशूंना जेवढं होईल तेवढं दूर ठेवणं गरजेचं आहे. मी तुम्हाला अजून असं सांगू इच्छितो मॅम की आपलं जे आयसीएआर आहे, आपले जे कृषी विज्ञान केंद्र आहे, आपलं जे पशुसंवर्धन विभाग आहे, कृषी विभाग आहे, हे नियमितपणे विविध प्रकारचे पशुधनासाठी आरोग्य मेळावे आयोजित करत असतात. मग अशा ठिकाणी जाऊन सुद्धा आपण आपल्या पशूंची तपासणी केली पाहिजे. त्यांच्या आहारामध्ये एक ज्याला म्हणतो ना संतुलन असलेला संतुलित आहार त्यांना कसा देता येईल याचं प्रशिक्षण आपल्या पशुपालक शेतकऱ्यांनी नक्कीच घेतलं पाहिजे. बदलत्या काळानुसार त्यांना विटॅमिन्स देणं गरजेचं आहे, त्यांना मिनरल्स देणं गरजेचं आहे, त्यांना खनिज मिश्रणं देणं गरजेचं आहे आणि जर ऊन जास्त असेल तर अशा वेळेस त्यांना इलेक्ट्रोलाइट देणं गरजेचं आहे. मग या सर्व नवीन गोष्टींनी जोपर्यंत आपला शेतकरी सक्षम होत नाही तोपर्यंत आपण आपल्या पशुधनाची व्यवस्थित काळजी घेऊ शकणार नाही. आणि जे त्वचेला होणारे आजार आहे, खास करून गोचिडे, डास आहे, माशा आहे, हे आपल्या पशूंना खूप त्रास देतात. तर यांचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपल्या गोठ्यांमध्ये जे आधुनिकीकरण मी तुम्हाला आधी पण सांगितलं ते करावं लागणार आहे. त्याच्यात जर काही स्वयंचलित स्वच्छता, साफसफाई होत असेल अशा प्रकारची व्यवस्था करावी लागेल, किंवा मग जेवढे आपल्याला आपले गोठे साफ स्वच्छ ठेवता येतील, कीटकविरहित ठेवता येतील अशी रचना आपल्याला करावी लागणार आहे.
काळजी म्हणजे स्वच्छता आणि इतर बाबी, वेळोवेळी लसीकरण वगैरे या सगळ्या गोष्टींची पूर्तता शेतकऱ्यांना करावी लागणार आहे, पशुपालकांना करावी लागणार आहे.
हां, बरोबर.
आता शेती पद्धत नेमकी कोणती योग्य आहे आणि एकात्मिक व्यवस्थापन ही पद्धत कितपत योग्य आहे असं आपणास वाटतं?
अनेक फार्मिंग सिस्टम बघितल्या, शेती पद्धती बघितल्या आणि माझं स्वतःचं जे संशोधन होतं PhDच्या वेळेस, त्याच्यातून हेच निष्पन्न झालं आहे की जी इंटिग्रेटेड फार्मिंग सिस्टम आहे, IFS model ज्याला म्हटलं जातं, ज्याला एकात्मिक शेती पद्धत म्हटलं जातं, ते आपल्या पशुधनासाठी पण खूप खूप फायदेशीर आहे. एकात्मिक शेती पद्धतीमध्ये काय होतं की पीक शेती केली जाते, त्याच्यासोबतच पशुपालन, पक्षीपालन केलं जातं, मत्स्यपालन केलं जातं, कृषी वानिकी ज्याला ॲग्रोफॉरेस्ट्री म्हणतात ते सुद्धा केलं जातं. मग जेव्हा हे तिघही चारही घटक एका ठिकाणी येतात तेव्हा ते एकमेकांसाठी पूरक ठरतात. म्हणजे एका घटकापासून जो कचरा तयार होतो तो दुसऱ्या घटकासाठी एक संसाधन म्हणून असतो, एक इनपुट म्हणून असतो. उदाहरणार्थ जेव्हा आपण पीक शेती करतो तर त्याच्यातला बराचसा भाग आपण आपल्या पशूंना चारा म्हणून देऊ शकतो. जो चारा म्हणून नाही वापरला त्याला आपण कंपोस्टिंगसाठी वापरू शकतो. आणि आपल्या पशूंपासून आपल्याला जे शेण वगैरे मिळतं, मूत्र वगैरे मिळतं, यांच्यापासून आपण सेंद्रिय शेती करू शकतो. तर हे एकमेकांना पूरक आहे. अनेक ठिकाणी मत्स्यपालन केलं जातं, शेततळी बनवली जातात आणि कुक्कुटपालन किंवा पक्षीपालनाचे जे पिंजरे आहेत ते त्या तळ्याच्या वरतीच बसवले जातात. म्हणजे पक्ष्यांची जी विष्ठा आहे ती पाण्यात पडते, त्याच्यामुळे तिथे मत्स्याचं उत्पादन सुद्धा छान होतं आणि जेव्हा केव्हा त्यांना गरज असेल तेव्हा त्या तळ्याचं पाणी ते घेऊन आपल्या पिकांना देऊ शकतात. मग अशा पद्धतीने ही जी एक शृंखला तयार होते संसाधन वापराची, ही आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरते. यामुळे काय होतं, सेंद्रिय शेती वाढते, आपल्या जमिनीची, आपल्या मृदेची गुणवत्ता वाढते, जमिनीची धूप कमी होते, जलसंसाधनाचं जे आहे ते आपलं योगदान हे वाढत चालते, जलसंधारण चांगल्या पद्धतीनं होतं आणि पाण्याचा उपयोग चांगल्या पद्धतीनं होतो. आणि जर बदलत्या हवामानामुळे जर एखादा घटक नाही आला, एखादं उत्पन्न कमी आलं, सपोज पीक कमी आलं, तर पशुपालन किंवा मत्स्यपालन किंवा पक्षीपालन यातून शेतकऱ्याचं जे अर्थव्यवस्था आहे ती बऱ्यापैकी सांभाळली जाते, त्यांच्यावरती तो ताण येत नाही. म्हणून मी आपल्या सर्वच शेतकऱ्यांना, जे पीक उत्पादक आहे किंवा जे पशुपालक शेतकरी आहे, मी त्यांना परत परत विनंती करेल की त्यांनी IFS model, integrated farming system, एकात्मिक शेती पद्धती या अवलंबण्याचा नक्कीच विचार करावा. हे आपल्यासाठी खूप खूप फायदेशीर आहे.
नक्कीच. आता सहकार क्षेत्रातल्या ज्या संस्था आहेत त्यांनी विशेष करून आपलं पशुधन सुरक्षित राहावं यासाठी ते काय करू शकतात?
हां मॅडम, आपण लहानपणापासून ऐकत आलोय की विना सहकार नाही उद्धार, आणि आता खऱ्या अर्थानं सहकार क्षेत्राची गरज आहे आपल्या पशुपालनाला, आपल्या पशुधनाला जोपासण्यासाठी. काय होतंय ना की आपल्या शेतकऱ्यांना आपल्याला आता नवीन नवीन ज्या मी तुम्हाला सुधारणा सांगितल्या किंवा जे गोठ्यामध्ये आधुनिकीकरण सांगितलं किंवा आपल्याला पशूंचा विमा घ्यायचा असेल, या सर्वासाठी ज्या सहकारी संस्था आहेत त्यांना शेतकऱ्यांची मदत करावी लागणार आहे. जे त्यांचे शेतकरी, जे त्यांचे कॉन्टॅक्ट फार्मर आहे त्यांना व्यवस्थित प्रशिक्षण देणं, या नवीन नवीन तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण देणं, किंवा त्यांना जर गोठ्यामध्ये सुधार करायचे असतील, नवीन तंत्रज्ञान अवलंबन करायचं असेल तर मग त्यांना कमी व्याजदरावर कर्ज उपलब्ध करून देणं, हे सर्व कार्य सहकार क्षेत्राचं आहे. आणि आता जसं आमचं प्रशिक्षण आणि शिक्षण केंद्र आहे पुण्याला, मग जर आम्हाला त्या सहकार क्षेत्रातल्या संस्थांनी विनंती केली की आमच्या शेतकऱ्यांना या विशिष्ट विषयावरती प्रशिक्षण हवंय, तर आम्ही ते त्यांच्यासाठी आयोजित करू शकतो. याच्यात शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा फायदा होईल. आणि उद्या उठून जेव्हा आपल्या शेतकऱ्यांना विपणन करायचं असेल, त्यांच्या प्रोडक्टची मार्केटिंग करायची असेल किंवा गावामध्येच त्यांना त्याचं मूल्यवर्धन करायचं असेल, तर या सर्व संधी कदाचित एकट्या दुकट्या छोट्या पशुपालक शेतकऱ्याला जमणार नाही. पण जर सहकार क्षेत्रावरती आपले शेतकरी एकत्र आले आणि जर त्यांनी या प्रकारचे उपक्रम राबवायला सुरुवात केली तर आपल्या शेतकऱ्यांचं जो ताण आहे किंवा जे आर्थिक नुकसान आहे ते पण कमी होईल आणि पशुधनाचं आरोग्य चांगलं होईल. दुसरी गोष्ट, जे लसीकरण आहे किंवा पशूंसाठी वेळोवेळी आपण ज्याला म्हणतो की आरोग्य मेळावे झाले पाहिजे, एकट्या दुकट्या शेतकऱ्याला कदाचित ते जमणार नाही, परंतु जर सहकारी संस्थांनी अप्रोच केलं, त्यांनी जर पत्रव्यवहार केला तर कदाचित त्यांच्या गावी जाऊन अशा प्रकारे व्यवस्थित लसीकरण करता येईल, पशूंचं उपचार करता येतील. मग या सर्व गोष्टीसाठी मॅडम मला तरी मनापासून वाटतं की सहकार क्षेत्राची खूप गरज आहे आणि त्यांच्या योगदानामुळे पशु क्षेत्रात आमूलाग्र बदल घडून येऊ शकतो.
आमची माती आमची माणसं.
आपल्या संस्थानाने विकसित केलेल्या तंत्रज्ञानाचा शेतकरी बांधव कसा लाभ घेत आहेत?
मॅडम, आमचं संस्थान म्हणजे भारतीय पशुचिकित्सा अनुसंधान संस्थान हे बरेलीमध्ये, त्याचा जन्म ॲक्च्युली पुण्यातला आहे, परंतु काही कालावधीनंतर ते तिकडे शिफ्ट झालं. तर ह्या संस्थानाने सर्वात मोठं योगदान दिलं ते म्हणजे लसी तयार करणं. आपल्या गाई गुरांमध्ये, पक्ष्यांमध्ये जे विविध प्रकारचे संसर्गजन्य आजार होते, लाळ्या खुरकत होता, स्तनदाह होता, आता अनेक प्रकारचे chicken pox, goat pox, sheep pox अशा प्रकारचे जे आजार आहे, तर त्यांच्यावरती ज्या लसी आहे ज्याच्यामुळे या आजारांचं संक्रमण थांबलं, त्या लसी निर्माण करण्याचं सर्वात मोठं योगदान हे आमच्या संस्थानाचं आहे. आणि या ज्या लसी आहेत त्या आपल्या गव्हर्नमेंट एजन्सीतर्फे किंवा आपले पशुसंवर्धन विभागातर्फे आपल्या शेतकऱ्यांपर्यंत वेळोवेळी पोहोचत आहे. आणि हल्ली जेव्हा लंपी स्किन डिसीज आला तेव्हा आमच्या संस्थानाने हिसारमधलं जे अश्व अनुसंधान संस्थान आहे त्यांच्यासोबत मिळून लंपी प्रोवॅक म्हणजे लंपी स्किन डिसीजसाठी जे वॅक्सिन आहे त्याची निर्मितीमध्ये मोलाचं सहकार्य केलं आहे. आणि त्याच्यानंतरच मॅडम जर तुम्ही बघितलं तर विविध प्रकारचे जे मिनरल मिक्सचर्स आहे किंवा हर्बल ॲडिटिव्ज आहे किंवा मग हर्बल फॉर्म्युलेशन्स आहे, हे सर्व आमच्या संस्थानाकडून तयार झालेले, वेगवेगळ्या कंपन्यांना कमर्शियलाइज करण्यासाठी त्याचे लायसन्स देण्यात आलेले आणि आपले शेतकरी किंवा त्यांच्या सहकारी संस्था त्या कंपन्यांशी संपर्क करून हे नवनवीन तंत्रज्ञान घेऊ शकता. आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, पशुपालक शेतकऱ्यांना मी विनंती करेल की पशुपालन करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अचूक शास्त्रीय सल्ला. याच्यासाठी आमच्या संस्थानाने जवळपास 40 ते 45 वेगवेगळे मोबाईल ॲप्लिकेशन्स तयार केले, ज्याच्यामध्ये प्रजनन कसं असलं पाहिजे, कृत्रिम रेतन कसं असलं पाहिजे, शास्त्रीय दुग्धपालन कसं असलं पाहिजे, परजीवींचं नियंत्रण कसं केलं गेलं पाहिजे, आपल्या पशूंना कुठल्या वेळेवर लसीकरण झालं पाहिजे. आणि जर एखादा शेतकरी फक्त वराहपालन करतोय किंवा एखादा शेतकरी फक्त कुक्कुटपालन करतोय तर मग त्यांना त्याच्या संदर्भातली अचूक माहिती कशी मिळेल याच्यासाठी हे मोबाईल ॲप्लिकेशन तयार केले गेले.
बरोबर आहे.
जर आपल्या शेतकऱ्यांनी ते डाउनलोड केले आणि त्यांचा वापर केला तर त्यांचा निश्चितच फायदा होईल. मी आपल्या शेतकऱ्यांना, सर्व बंधू भगिनींना विनंती करतो की आमची जी वेबसाईट आहे www.ivri.nic.in या वेबसाईटवरती तुम्ही कृपया जा आणि तुम्हाला जे योग्य असेल ते ॲप्लिकेशन, मोबाईल ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून त्याचा वापर करा, तुम्हाला निश्चितच त्याचा फायदा होईल.
नक्कीच. नक्कीच. जाता जाता काय संदेश देणार आहात?
माझ्या सर्व पशुपालक शेतकऱ्यांना आणि बंधू भगिनींना मी हीच विनंती करेल की हा जो क्लायमेट चेंज होतोय, हा जो वातावरणात बदल होतोय, ही एक वास्तविकता आहे आणि आपण याला स्वीकारूनच आपल्या शेतीमध्ये, पशुपालनामध्ये बदल करूनच आपलं उत्पन्न आणि पशूंचं आरोग्य टिकवून ठेवू शकतो. मी तुम्हाला ही विनंती करेल की आपल्या देशामध्ये ICAR KVKs, आपले कृषी विद्यापीठं, आपलं मापसू यांच्यामार्फत जे वेगवेगळे चर्चासत्र, परिसंवाद, प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केले जातात याच्यामध्ये तुम्ही सक्रियपणे भाग घ्या आणि तुम्हाला नवीन नवीन जी माहिती मिळेल, जे नवीन नवीन तंत्रज्ञान मिळेल याचा अवलंब करून आपल्या पशुधनाचं आरोग्य जोपासा. ते आपल्या एक प्रकारे आपल्या परिवाराचे सदस्य आहे आणि जोपर्यंत आपण त्यांची व्यवस्थित काळजी घेत नाही तोपर्यंत आपण सुद्धा पूर्णपणे आरोग्यवान नाही राहू शकत. एवढंच सांगू इच्छितो.
नक्कीच पशुधनाला अनुसरून आपण आज जे काही मार्गदर्शन केलं त्यांच्या संरक्षणासाठी ते अत्यंत बहुमूल्य असं होतं. आज आपण इथे आलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद मॅम, धन्यवाद.